शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात एस टी भाडेवाढ विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माणगाव एस टी आगार येथे एस टी महामंडळाच्या भाडेवाढ विरोधात आणि भाडेवाढीचा निषेध करण्याकरिता शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आलंय. यावेळेस सरकारचा धिक्कार असो, भाडेवाढ मागे घेण्यात यावी अशा घोषणा देत आंदोलन करण्यात आलंय. तसंच माणगाव आगार प्रमुख यांना शिवसेना ठाकरे गटाकडून एस टी भाडेवाढ विरोधात निवेदन देखील देण्यात आलंय.
ज्यावेळेला सत्तेत येण्यापूर्वी या लोकांनी महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या उलगणा केल्या, महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सूट दिली, त्याचप्रमाणे पंधराशे रुपये महिलांना देण्याचं कबूल केलेलं होतं. परंतु या महाराष्ट्र सरकार सरकारमध्ये आल्यानंतर यांनी पलटी मारलेली आहे. हे धोकेबाज सरकार आहे, खिसे कापूस सरकार आहे. या जनतेला दिशाभूल करून यांनी मतदान करून सत्तेत बसले, परंतु त्यांनी दिलेली आश्वासनं ही पाळली नाही. दोन महिन्यामध्येच यांनी असली रूप आपलं जे आहे ते महाराष्ट्रातल्या जनतेला यांनी दाखवलेलं आहे आणि आता अचानक पंधरा टक्के वाढ भाव भाववाढ एस टीचा केलेला आहे. त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं आंदोलन चालू आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.